नातेवाईकांकडे मुलगी आणि पत्नीसह लग्न समारंभासाठी निघाले होते. लग्नात फोटोग्राफीचा व्यवसाय असल्यामुळे स्वतः ते फोटो काढणार होते. पण पुढे जे झालं ते ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. डफळापूर अनंतपूर मार्गावर लग्न समारंभास दुचाकीवरून निघालेल्या दुचाकीला अज्ञात चारचाकी वाहनाने पाठीमागून धडक दिल्याने बापलेकीचा जागीच मृत्यू झाला आहे, तर पत्नी गंभीर जखमी झाली. रामू शिवराम कुर्मे वय 51 व मुलगी जान्हवी रामू कुरणे वय 11 असे मृतांची नावे असून शनिवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. अपघाताची नोंद कर्नाटक अथणी पोलीस ठाण्यात झालेली आहे. अधिक माहिती अशी की जत तालुक्यातील मेंढगिरी येथील रामू कुरणे व मुलगी जान्हवी व पत्नी आपल्या अनंतपूर येथे नातेवाईकांकडे लग्न समारंभासाठी निघाले होते. आज अनंतपूर येथे हळदीचा कार्यक्रम होता. शिवाय कुरणे यांचा फोटो शूटिंगचा व्यवसाय आहे. लग्नाचे फोटोही तेच काढणार होते. डफळापूर अनंतपूर मार्गावरील कर्नाटक अनंतपूर हद्दीत उसाने भरलेल्या ट्रॅक्टरला बाजू देऊन अनंतपूरच्या दिशेने निघालेले असताना पाठीमागून येणाऱ्या भरधाव चारचाकी वाहनाने कुरणे यांच्या दुचाकीला जोरात धडक दिली. यामध्ये राम कुरणे व त्यांची मुलगी जान्हवी गाडीसोबत फरफटत गेल्याने त्यांचा गंभीर दुखापतीमुळे जागीच मृत्यू झाला. पत्नी या गाडीवरून बाजूला पडल्याने त्यांना गंभीर दुखापत झालेली आहे. यातील चारचाकी वाहन अथणी येथील पोलिसांनी ताब्यात घेतली आहे, जी जत तालुक्यातील वज्रवाड येथील असल्याचे सांगण्यात आले आहे. शिवाय या चारचाकी वाहनातील प्रवाशांचा येथील डफळापूर अनंतपूर मार्गावरील एका ढाब्यावर वाद झाला होता. यातून ते वाहन भरधाव वेगाने अनंतपूर मार्गे वज्रवाड गावी निघाले होते. मृत राम कुरणे व जान्हवी यांचा मृतदेह अथणीच्या शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी नेण्यात आला. शवविच्छेदनानंतर आज सकाळी त्यांचा मृतदेह मेंढीगिरी या गावात आणण्यात आला. सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहे. या घटनेची नोंद अथणी पोलीस ठाण्यात झाली आहे. रामू कुरणे हे व्यवसायाने फोटोग्राफर म्हणून काम करत होते. या घटनेने मेंढीगिरी गावात हळहळ व्यक्त होत आहे.